साबुदाणा न भिजवता, बटाटा न उकडता झटपट होणारे उपवासाचे हे थालीपीठ बनवायला अगदी सोपे आहे आणि विशेष म्हणजे जर उपवासाला तेलकट पदार्थ खाण्याची इच्छा नसेल तर असे खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवायला काही हरकत नाही. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर असं हे उपवासाचं थालीपीठ बनवण्यासाठी जे साहित्य लागेल ते आपण बघून घेऊ. एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या. उपवासाचा पदार्थ आहे म्हणून यामध्ये फक्त आपण जिरं घालणार, तर 1 चमचा जिरं आणि 2 कच्चे बटाटे, भाजलेले शेंगदाणे 2 चमचे आणि 2 चमचे दही, बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हा साबुदाणा खमंग असा भाजून घेऊया. तर साबुदाणा भाजताना अगदी मंद आचेवर सतत हलवत आपला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटात साबुदाणा आरामात भाजला जातो. म्हणजेच कसं तर साबुदाणा असा फुलायला लागतो आणि जसा फुलायला लागतो थोडा रंग बदललेला आपल्याला जाणवतो तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकायचा आणि वाटून घ्यायचा. पण वाटताना इथं जर आपण जिरं टाकलं तर चव छान येते, म्हणून मी जिरं टाकलेलं आहे. म्हणजेच साबुदाण्यासोबत जिरं वाटलं जाईल तर त्याची चव देखील यामध्ये उतरेल. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे हे रवाळ असं वाटलं जातं, एकदम बारीक पिठासारखं हे होत नाही. तर चला पीठ तयार झालेलं आहे. पुढे एखादी पसरट कढई किंवा भांडं घ्या, त्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं हे पीठ टाकायचं आणि 2 चमचे दही घ्या. दही हे थोडं आंबट असेल तर खूप छान चव येते. आता हे दही आणि पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण टाकायचं पाणी. तर पाणी हे एकदम टाकू नका, थोडं थोड्या प्रमाणात पाणी टाकत हे मिक्स करत राहायचं. तर मंडळी इथं लक्षात घ्या, आपण साबुदाणा भाजून वापरलेला आहे आणि जसं हे पाण्याच्या संपर्कात येतो त्यामुळे साबुदाणा खूप छानपैकी फुलतो. आता जवळपास मी अर्धा कप यात पाणी घातलेलं आहे आणि जसं हे पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि आता यावर झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनटं हे थोडं साईडला ठेवू, म्हणजे कसं आहे साबुदाणा संपूर्ण फुलेल आणि जे थालीपीठ आहे ते अगदी खुसखुशीत आपलं बनेल. तर चला यावर झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनिटांनंतर आपण हे चेक करूया. 15 मिनटं झालेले आहेत, आपण हे चेक करूया. तर इथं तुम्ही बघू शकताय किती घट्ट हे झालेलं आहे. अशाच प्रकारचं घट्टसर मिश्रण आपल्याला हवं आहे. आता फक्त यामध्ये आपल्याला एक एक साहित्य घालत जायचं आहे. तर 2 कच्चे बटाटे आपण वापरले, ते व्यवस्थित किसून घेतले आणि किसल्यानंतर सुद्धा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यावर अशा प्रकारे हा किस चांगला पिळून यामध्ये आपल्याला घालायचा आहे. यामध्ये पाणी ठेवू नका. आणि यासोबतच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील मी करून घेतलं, ते देखील आपण टाकूया. हिरव्या मिरच्या बारीक चिरायच्या, अशा पातळ चिरून मग यात घालायच्या. राहिलेलं जिरं आणि नंतर चवीपुरता मीठ, असे हे सगळे जिन्नस टाकल्यावर हे एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी मिक्स केल्यानंतर आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे, पण थालीपीठ बनवताना ज्या अडचणी येतात त्या यायला नको म्हणून 2 पद्धतीने आपण थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी संपूर्ण रेसिपी बघत चला, मध्ये सोडू नका.
आता हे मिश्रण अगदी तयार आहे थालीपीठ बनवण्यासाठी. पुढे आपल्याला ज्या पॅनवर किंवा ज्या तव्यावर थालीपीठ बनवायचं आहे ते मी अजून गॅसवर ठेवलेलं नाही, मात्र त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर हाताला देखील तेल लावायचं आणि ज्या आकारात किंवा जेवढा प्रमाणात तुम्हाला थालीपीठ बनवायचं असेल तेवढा गोळा काढून घ्यायचा, व्यवस्थित मॅश करायचा आणि आता हे आपण तेल लावलेल्या तव्यावरच थापायला सुरुवात करायची. म्हणजे आपण इथं कापड किंवा प्लास्टिकचा वापर न करता डायरेक्ट तव्यावर थापून घ्यायचं, म्हणजे हात जळायची शंका नाही किंवा तुम्हाला जमत नसेल तर ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि जसं हे संपूर्ण थापून होतं, कडेने देखील हे व्यवस्थित आकारबद्ध करून घ्यायचं आणि मध्ये होल करून घ्यायचे, जसं एरवी थालीपीठला आपण करतो त्याप्रमाणे. मग गॅस चालू करायचा आणि यामध्ये तेल सोडायचं आणि जसं आपण होलमध्ये सोडलं आहे त्याप्रमाणे आजूबाजूला सोडलं तरी चालेल किंवा तुम्हाला कमी तेलकट खायचं असेल तर तेल कमी प्रमाणात देखील वापरलं तरी हे थालीपीठ खूप छान होतात. मात्र थालीपीठ शेकताना नेहमी गॅसचा फ्लेम कमी असावा, म्हणजेच मंद आचेवर हे शेकावं. जसे 2 ते 3 मिनटं होतात तेव्हा आपण या थालीपीठला थोडं पलटून घेऊया, म्हणजे दुसरी जी बाजू आहे ती देखील आपल्याला शेकायची आहे. तर व्यवस्थित आरामात कडा मोकळ्या करून घ्यायच्या आधी आणि मग थालीपीठ पलटी करायचं. तर अगदी तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि खरपूस असं हे भाजलं गेलं आहे. त्याचप्रमाणे दोघं साईडने आपण हे भाजून घ्यायचं. तेल सोडण्याची इच्छा असेल तर सोडू शकतात. तर असं हे खुसखुशीत थालीपीठ बनवायला अगदी सोपं आहे. आलटून पालटून मस्त खुसखुशीत शेकल्यानंतर गरमागरम हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे खुसखुशीत थालीपीठ आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा. आणि आता पुढची पद्धत आपल्याला बघायची आहे. तर डायरेक्ट आपण तव्यावर तेल टाकायचं, याचा फ्लेम कमी करायचा आणि हा गोळा त्यावर ठेवून थालीपीठ थापायचं. तर थापताना नेहमी लक्षात घ्या, तेलावर गोळा ठेवल्यावर हाताला नेहमी पाणी लावत लावत हे थापायचं, म्हणजे हात भाजला जाणार नाही. आणि काठ हे स्पॅच्युलाच्या मदतीने आकारबद्ध करून घ्यावे. तर मंडळी, जी पद्धत तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही थालीपीठ थापू शकतात. जसं आपण पहिलं थालीपीठ बनवलं त्याच पद्धतीने हे दुसरं थालीपीठ देखील आपण बनवून घेऊया. मधोमध होल करायचे, तेल टाकायचं आणि आलटून पालटून शेकून घ्यायचं. अगदी खुसखुशीत आणि झटपट थालीपीठ होतात. तर काही कठीण नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. या येणाऱ्या एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला असे खमंग खुसखुशीत थालीपीठ नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व अशा छान छान रेसिपी आणि भरपूर उपवासाच्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान परफेक्ट आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.